नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर निवृत्तीवेतन संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांना आत्ताची आणि आनंदाची बातमी आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता निवृत्तीवेतन संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी आणि आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, निवृत्तीवेतन संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांना आत्ताची मोठी आनंदाची बातमी, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, state employee good news about pension. आता यापुढे सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व इतर लाभ हे विहित वेळेमध्ये मिळावे याकरिता राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालयामध्ये नवीन ऑनलाईन संगणक प्रणाली लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन लाभ व इतर निवृत्तीनंतरचे लाभ अदा करण्यासाठी अनेक वेळा विलंब होतो व त्याचा फटका निवृत्त कर्मचाऱ्यांना होत असतो. अशा प्रकारच्या विलंब यामुळे टाळण्याकरिता पेन्शन व निवृत्तीनंतर मिळणारी जी रक्कम आहे ती रक्कम विहित काळामध्ये व प्रक्रियेत अचूकता यावी याकरिता लेखा कोषागार संचालनालय मुंबई यांच्यामार्फत ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. पहा पुढे, सदरची ऑनलाईन प्रणाली ही राज्यातील विदर्भ, मराठवाडा व त्यानंतर राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये लागू करण्यात येणार आहे. या प्रणालीद्वारे कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या नंतर पेन्शन व इतर आर्थिक लाभ विहित कालावधीमध्ये अदा करण्याचे कामकाज केले जाणार आहे. या नवीन ऑनलाईन प्रणालीचे नाव हे ई पी हे ई पी पी ओ म्हणजे ई जी पी ओ व ई सी पी ओ असे आहे. सदरची ऑनलाईन प्रणाली ही पहिल्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातील महालेखापाल कार्यालय नागपूर या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या मराठवाडा व विदर्भातील सर्व एकोणीस जिल्ह्यांमध्ये, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये मुंबई कार्यकक्षेतील उर्वरित पंधरा जिल्ह्यामध्ये सदर प्रणाली वित्त विभागाच्या दिनांक बावीस मे रोजीच्या निर्णयानुसार लागू करण्यात येणार आहे. या विलंबनामुळे कर्मचाऱ्यांचा मोठा मनस्ताप. राज्यातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर अनेक वेळा कार्यालयाच्या चकरा माराव्या लागतात, तर अनेक वेळा टपालाने कागदपत्रे पाठवली जात ज्याचा विहित कालावधीमध्ये विचार केला जात नाही. यामुळे सदर विकसित करण्यात आलेल्या प्रणालीमुळे आता यापुढे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी निवृत्ती वेतन संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांची ही मोठी आणि आनंदाची बातमी काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.